चला तुम्हाला कोल्हापुरी कोंबडी वडे म्हणून देते. मळलेलं पीठ घेतलं मी, हा वडा याच्यात कप याच्यावर पेपरवर टाकला, तेल लावलं थोडंसं, प्रेस केलं आणि तेलात हा
हां हां अच्छा हां एकाच साईजमध्ये बनतात त्याने. झाला कोंबडी वडा तयार, वडा तयार. आता या पिठामध्ये काय काय घेतलं आपलं?
मिक्स पीठ आहे सर्व.
अच्छा, आणि बाहेरून पब्लिक गर्दी करते बाहेर कोंबडी वडे खाण्यासाठी.
आणि तांदूळ हा
आपला महालक्ष्मी सरस स्टॉल नंबर किती आहे?
ए ट्वेंटी फोर चोवीस.
ए चोवीस. अच्छा, आणि इकडे बघा गरमागरम कोंबडी वडे बनत आहेत.
हा वडा टाकला पाच.
एका प्लेटमध्ये किती वडे येतात आपले? पाच येतात.
हा
अच्छा, काय आपलं नाव?
मेघा धुमाळ,
अच्छा, कुठून आलात आपण मुंबईमध्ये?
कोल्हापूर, उसगाव.
कोल्हापूर उसगावमधून. अच्छा, आता हे आपले पाच वडे तयार आहेत. हे गेले पाच कोंबडी वडे,
पाच. आता लावूया आपण कोंबडी वडे थाली. पाच वडे, मसाला राईस आहे
मसाला राईस.
आमच्या कोल्हापुरी मसाल्यात बनलेला हा चिकन खिमा, हा पांढरा रस्सा त्याच्यासोबत, हो थालीसोबत.
अच्छा, पांढरा रस्सा पण. अरे वा, कोंबडी वडे पण आणि तांबडा पांढरा पण मिळणार.
हो आता हा तांबडा रस्सा कोल्हापुरी,
तांबडा रस्सा. आणि आता हे तुम्हाला मुंबईमध्ये मिळणार आणि ऑल महाराष्ट्र मिळणार. फक्त ऑर्डर दिली ऑर्डर दिली की मिळून जाईल.
ऑल महाराष्ट्र मिळणार मुंबई. हो चिकन.
अच्छा,
ह्या थालीसोबत आपल्या ही सोलकढी, ही आमची सुरभी बचत महिला बचत गटाची कोंबडी वडे थाली. या जेवायला.
मंडळी, कोल्हापूर कोल्हापूरचं मसाल्यामध्ये बनलेलं हे कोंबडी वडे सोबत आपल्याला मालवण जेवणात मिळणारी सोलकढी पण मिळते. इकडे राईस आहे त्यांचा मसाला राईस, इकडे सुक्का मिळालेला आहे, त्यासोबत इकडे चिकन खिमा आहे. पाच वडे मिळतात आपल्याला, फक्त वडे घ्यायचे तर तुम्हाला तेही मिळून जातील. आणि ही आहे कोंबडी वडे थाळी ताईंची. आणि ताईंचा व्यवसाय आज आपल्याला इथे दोन दिवस चोवीस तारखेपर्यंत महालक्ष्मी सरसमध्ये एरवी त्यांचा घरून बिझनेस ऑपरेट करतात. दोन दिवस अगोदर ऑर्डर दिली तरी मिळून जाईल. दिसायलाच तुफान दिसते मंडळी. आणि जेव्हा थाळीसमोर होती तेव्हा तोंडात पाणी सुटलं होतं. एवढे पाठीमागे लोक एन्जॉय करतायत, सगळे जेवायला आलेले आहेत इकडे. आपण ट्राय करूया मंडळी, इकडे पाहूया कोंबडी वडे कोल्हापुरी मसाल्यात. इकडे आपण खिमा आहे, ट्राय करूया. हम्म महत्वाचं म्हणजे त्यांच्या आईंच्या हातचं पण तुफान लागतं. मुख्यमंत्री अजित पवार यांना डबा त्यांच्याकडून गे गेलेला आहे, त्यांना खूप आवडला. उगत नाही चव बोलते मंडळी. मागच्या वेळेस पण आम्ही व्हिडिओ केला होता, सुरमई पापलेट पदार्थ, सी फूड मिळतं, चिकन मटन आहे, हे सगळे वगैरे पदार्थ आहेत. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा. काय तुम्ही नेरूळमध्येच असता ना इथे?
बेलापूरमध्ये असतात मुंबईमध्ये आणि त्यांच्या अं, वहिनी हं, घरातून ऑर्डर घेतात.
घरातून ऑर्डर
अं, खाली नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा आणि ऑर्डर द्या. तुम्हाला सी फूड, चिकन, मटन, बाकीचं कोणतं व्हेज जेवण असेल ना, एक दिवस अगोदर ऑर्डर दिली तरी ते पूर्ण करतील. शुभेच्छा तुम्हाला. आणि एवढं सुंदर जेवण जेवायचं असेल तर नक्कीच मंडळी तुम्हाला कॉल केला पाहिजे. दोन दिवस आहेत सरसमध्ये, स्टॉल नंबर
चोवीस.
चोवीस नंबर स्टॉलला या, ट्राय करा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तुम्ही tata, bye, take care, see you.